नमस्कार, नीनाज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आळूची भाजी कशी करायची दाखवते. तर आळू आपण स्वच्छ धुवून घेतले, मी घरचेच आळू घेतले, त्याचे हे पानं कसं काढायचं ते मी दाखवते. पानाच्या शिराळ्यांमधून ते सगळे आळूची पानं काढून घेतलीत. नंतर जो देठ असतो तोही सोलून घ्यायचा, वरची बाजू सगळी काढून घ्यायची देठाची. आपण धुवून घेतल्यामुळं नंतर चिरून घ्यायचा हा बारीक बारीक चिरून घ्यायचे. आपण आता हा बारीक चिरलेला आहे, भांड्यामध्ये आता आपण चिरून घेतोय. आळू खूप छान असतो खाण्यासाठी. आपल्या शरीरामध्ये जर कुठं केस वगैरे जर गेलेला असेल तर त्याच्यामुळं तो निघून जातो, त्यामुळं आळू नेहमी जेवणात ठेवावा. थोडं पाणी घालून मी त्याच्यात चिंच ठेवलेले आहे भांड्यामध्ये. हे उकळी येईपर्यंत करून घ्यायचं. उकळी आल्यानंतर काढून घ्यायचं ते. आणि मी गॅसवरती कुकर ठेवला आहे, त्याच्यामध्ये हे पानं सगळे ते पाणी पहिलं सगळं काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आळू मग खाज होत नाही घशामध्ये. पाणी घालून मी कुकरमध्ये हे शिजवून घेते. त्याच्यामध्ये एक दोन चमचे हरभरा डाळ, त्याच्यानंतर थोडे शेंगदाणे, थोडंसं तेल घालायचं, एक मिरची घालून घेऊया आपण. कुकरचं झाकण लावून आपण तीन चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. त्याच्यानंतर कुकर थंड होऊन द्यायचा. थंड झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा डाळीचं पीठ घालायचं. पीठ घालून छान असं एकसारखं एकजीव करून घ्यायचं. रवीनं मी हे करून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपण जिरे आणि लसूण थोडं चेचून घेऊया. लसूण जिरे फोडणीसाठी करून घेतो आहे आपण. त्यानंतर कढई ठेवले, कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेलामध्ये आता मोहरी, लसूण, जिरे फोडणी करतो आहे आपण. थोडंसं लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडी हळद हळद घालून घेतली, हिंग घातला अर्धा चमचा. फोडणी आपण छान अशी हलवून घेतो.
आलूची भजी थोडीशी आंबट गोड असं असते. कुणी हिरवी मिरची करता, पण आपण थोडंसं लाल तिखट जे आपलं घरी कांदा लसूण चटणी असते ते मी एक चमचा घालून घेतले. त्याच्यामध्ये शिजलेली भाजी आपण टाकतो. त्यानंतर थोडंसं मीठ आपल्याला अंदाजे हवं तेवढं मीठ आपण घालायचं. एक खडा गुळाचा घातलेला आहे. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे अर्धा चमचा. भाजी अशी दाटसर करून घ्यायची. आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला हे आवडलं शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा.